बारा जून रोजी अहमदाबादच्या मेघानी नगर परिसरातील बीजे मेडिकल कॉलेज येथे एअर इंडियाचं विमान कोसळून अपघात झाला. या भीषण अपघाताबद्दल रोज नवी माहिती तसंच अनेक फोटो आणि व्हिडिओ देखील आता समोर येत आहेत. अपघाताची माहिती मिळताच आसपासच्या परिसरातील लोकांनी मदत कार्यासाठी घटनास्थळी धाव घेतली होती. या मदत कार्यादरम्यान सत्तर तोळं सोनं आणि काही रोकडही जमा करण्यात आल्याची माहिती आता समोर आली आहे. यासह अन्य कोणत्या वस्तू सापडल्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. स्थानिक व्यावसायिक राजू पटेल यांनी या दुर्घटनेनंतर पाचच मिनिटात आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचून मदत कार्य केलं. टाइम्स ऑफ इंडियाशी बोलताना राजू पटेल म्हणाले की आम्ही जेव्हा घटनास्थळी पोहोचलो तेव्हा सगळीकडे धूर पसरला होता. जखमी मदतीसाठी याचना करत होते. आम्ही जखमींना मदत केल्यानंतर सोनं, काही रोकड आणि प्रवाशांची कागदपत्र गोळा करण्याचं दुसरं महत्त्वाचं काम केलं. हा सर्व मुद्देमाल आम्ही नंतर संबंधित अधिकाऱ्यांच्या स्वाधीनही केला. पुढे ते असंही म्हणाले की घटनास्थळी पोहोचल्यानंतर पहिल्या पंधरा ते वीस मिनिटांत आम्हाला काहीच करता आले नाही. पण जेव्हा अग्निशामक दलाचे जवान पोहोचले, एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका आली, तेव्हा आम्ही मदतीसाठी पुढे गेलो. सुरुवातीला स्ट्रेचर नसल्यामुळे आम्ही साडी आणि बेडशीटचा वापर करत जखमींना रुग्णवाहिकेत ठेवलं. दुपारी चार वाजेपर्यंत घटनास्थळी बचाव कार्य आटोपलं. त्यानंतर पटेल आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रवाशांच्या बॅगा बाजूला करण्याचं काम हाती घेतलं. आम्हाला घटनास्थळी सत्तर तोळ्याचे सोन्याचे दागिने आढळून आले. तसंच तसंच ऐंशी हजारांची रोकडही सापडली. गीतेची प्रत आणि काही बॅगांमध्ये पासपोर्टही आढळून आले. यंत्रणांनी रात्री नऊ वाजेपर्यंत आम्हाला अपघातस्थळी काम करण्याची संधी दिली, याबद्दल मी त्यांचा नेहमीच आभारी राहील, असंही राजू पटेल म्हणाले. राजू पटेल हे व्यावसायिक असले तरी त्यांना समाजकार्याची आवड आहे. त्यामुळे बचाव कार्यात उतरण्याची त्यांची ही पहिलीच वेळ नव्हती. याआधी दोन हजार आठच्या अहमदाबाद बॉम्बस्फोटातही त्यांनी स्वयंसेवक म्हणून काम केलं होतं. याबाबत माहिती देताना ते म्हणाले की दोन हजार आठ साली बॉम्बस्फोट झाला तेव्हा मी शासकीय रुग्णालयापासून केवळ शंभर मीटर अंतरावर होतो. या स्फोटात अनेक लोक मरण पावले, पण या विमान अपघातात मी जी हानी पाहिली, मृतदेह पाहिले, ते चित्र कधीही विसरता येणार नाही. दरम्यान अपघातस्थळी ज्या मौल्यवान आणि इतर महत्त्वाच्या वस्तू आढळून आल्या आहेत त्यांची ओळख पटवून त्या मृतांच्या कुटुंबियांकडे स्वाधीन केल्या जातील, अशी माहिती राज्यमंत्री हर्ष सिंघवी यांनी दिली आहे.